प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रदान या भूमीमध्ये विश्वचैतन्याचे दर्शन घडवणारे हे चॅनल विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, ज्येष्ठ विचारवंत, कवी, लेखक आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर आधारित हा कार्यक्रम. आजचं कबीरपद काय सांगते ते पाहूयात. जडचेतनांच्या स्तंभामध्ये मनामनाचा झोका, जीव जगत हे दोन्ही झुलती कुठे न थांबा झोका. चंद्र सूर्य हे गरगरती नाही थांबण्या मोका, लक्ष 84 जीव झुलती रवी शशीना चकवा. कोटी कल्प अन युगे लोटली नाही कुणाला थकवा, धरणी आणि आकाश ही झुलती झुलती पवन अन नीर. देहधारी हरी स्वतःही झुलतो पाही दास कबीर, पाही दास कबीर. सर, जीव आणि जगत हे दोन्ही झोके घेत आहेत, देहधारण करून हरी स्वतःच झुलत आहे असं याच्यात म्हटलंय. तर काय याच्याबद्दल कबीरांनी काय सांगितलं?
ही एक सुंदर अशी, ज्याला आपण म्हणतो की एका कवीची कल्पनेची मोठी भरारी आहे. आणि ही भरारी अशी आहे की जीव आणि जगत हे दोन्ही आहेत, पण हे दोन्ही कसे आहेत, हे एका झोक्यासारखे आहेत. आपण जसा लंबक घड्याळाचा या टोकापासून त्या टोकाकडे जातो, पुन्हा तिकडे जातो, त्याप्रमाणे हे सगळं जग आहे की ते झोक्यासारखं आहे. चंद्रसूर्य देखील गरगरत आहेत, चंद्रसूर्य आपसात फिरतात, म्हणजे सूर्य फिरतो आहे, पृथ्वी फिरते आहे त्याच्याभोवती, आणि हे सगळं जग असं चैतन्यानं झुलतं आहे. हा झोका आहे. जो हा शब्द केशवसुतांचा झपूर्झा होता तो अशाच याच्यातून आलेला होता की झपूर्झा म्हणजे हे अनाकलनीय, हे सुंदर असं आपण उंच उंच जातो आहोत, आपण परत खाली येतो आहोत, आणि आपल्याला कुणीतरी आपली चेतना आपल्याला जागवते आहे, आपल्याला पालवते आहे, आपल्याला मोठं करते आहे. आणि म्हणून कबीर म्हणतात की या दोघांच्यामध्ये हा खेळ चालू आहे, जीव आणि जगतचा खेळ चालू आहे. हा झोका थांबत नाही आहे, कारण ही सृष्टी कधीही थांबत नाही आहे, ती वेगवेगळं रूप धारण करते. वेगवेगळ्या जगामध्ये कुठल्याही वस्तूचं अस्तित्व नष्ट करता येत नाही, ते परिवर्तित होतं, रूपांतरित होतं. एक फार सुंदर उदाहरण आमचे मित्र देत असतात, भदंत आनंद कौसल्यांनी एकदा सांगितलं की साधं कापड आहे तर ते कापड देखील बदलत असतं.
कसं बदलतं की आपल्या कामाला नाही आलं तर मग आपण त्याच्या वेगवेगळ्या गोष्टी करतो. आपण आधी त्याची काही खराब झालं तर त्याची चादर करतो, काही रुमाल करतात, काही फडकं पुसण्याचं करतात आणि काही तेही जर नाही करता आलं तर त्याच्यातही ते म्हणतात की ते कुठून जेव्हा चिखलात वगैरे करून कापड कुटून हे करून ते भिंतीवरती लावतात, त्याच्यावर चित्र काढतात. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी आहे जी दिसते आहे पण ती नष्ट होत नाही, ती वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्या अस्तित्वामध्ये असते. हे जे सगळं अस्तित्व आहे हे झोक्यासारखं चालू आहे. हे अस्तित्व माणसाचं आहे, हे जीवाचं आहे. जीव पृथ्वीवरती येतो आणि जीव जातो. कुठे सुरू होतो हे माहीत नाही, कुठे जातो हे माहीत नाही.
कुठे संपतो
अशी ही रंगभूमी आहे की रंगभूमी दिसते आहे पण प्रवेश कुठे आणि याचं बाहेर पडण्याचा मार्ग कुठे हे कळत नाही.
मार्ग कुठे?
एकदा प्रवेश झाला की त्याची एक्झिट होत असते. तर हा जो झोका आहे हा झोका चालू आहे आणि माणसं याचा आनंद घेतात. ज्यांना हे समजतं ते याचा आनंद घेऊ शकतात, ज्यांना हे कळत नाही ते फक्त जगतात. आणि काय म्हणतात की कोट्यावधी जगतात जीवाणू, जगती अन मरती जणू ती गवताची पाती. तर काही माणसं गवताच्या पात्यासारखं येतात आणि जातात, पण ज्यांना कळतो हा जीवनाचा झोका तेव्हा ते उंच उंच भरारी घेतात आणि सगळ्या गगनाला गवसणी घालतात.
उंच झोका घ्यायचा आयुष्यात की गवताचं पातं व्हायचं, आयुष्य कसं जगायचं हे आजच्या कबीरवाणीनं आपल्याला सांगितलं. भेटूयात पुढच्या भागात एका नव्या पदासह. तोपर्यंत बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार. कबीरा खडा बाजार में मांगी सबकी खेर, ना काहू से दोस्ती ना काहू से बैर. दोस्ती आणि दुश्मनी याच्याविषयी कबीरांनी वर्णन केलंय, तर काय सांगाल सर याविषयी?
तुम्ही शुभ चिंतन करीत असाल तर त्याचा शुभ परिणाम होतो. आणि हा शुभ परिणाम कबीर म्हणतात की मी या बाजारामध्ये उभा आहे, मी काय करू शकतो, मी प्रार्थना करू शकतो.